प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयाने जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्या संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti Kendra Alandi, MILES MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. तीच रामकथा आपणा सर्वांकरता आम्ही या विशेष भागाद्वारे आपणासमोर सादर करीत आहोत. वना जाता रघुनंदना, गायीचे गळती लोचन, अश्वगज करती रुदन, दुःखी पाषाण उलताथी. प्रेक्षक हो, राम, सीता आणि लक्ष्मण हे वनवासाला निघून गेल्यानंतर प्रजेसोबत अयोध्येतील प्राण्यांची देखील असणारी अवस्था, अयोध्येतील विरहाची स्थिती, तेथील वातावरण याची कल्पना या ओळीतून आपल्याला आलीच असेल. परतुनी ये श्रीरामा, आई आणि मुलाच्या भेटीसाठी आस लावून बसलेली माता कौसल्या हिची देखील अवस्था काहीशी अशीच आहे. पाहुयात आजच्या कथेतून हरिभक्त परायण रामराव महाराज ढोक यांनी सांगितलेली ही कथा.
पहिलं लक्ष सुमंतजीचं अयोध्येच्या जनावराकडे गेलं. वना जाता रघुनंदन, गायीचे गळती लोचन, अश्वगज करती रुदन, दुःखे पाषाण उलताती. गायी रडत होत्या, हत्ती रडत होते, घोडे रडत होते. प्रजाजनाकडे पाहिलं, डोहीच्या टता जीवन, जेवी तळमळती मिन, तेवी अयोध्येचे जन रामाविन तळमळती. डोहातलं पाणी आटल्यावर मासे तडफडतात, तसे अयोध्येचे प्रजाजन रामाच्या विरहानं तडफडत होते. एवढ्यात झालं काय? मध्यरात्री आताच माझा राम वनवासात गेला अशा आविर्भावात माय कौसल्या रडत होती सहाव्या रात्री. आणि त्या आईचे रडण्याचे शब्द सुमन बाबाच्या कानी आले.
अरे माझ्या श्रीरामा, मनमोहना मेघश्यामा, विव्हळ सांडून या आम्हा वना दुर्गमा केवी जासी, बाळ माझा केवी लवाणी, कुठे पिशील बाळा पाणी, कसा कोपला कैवल्य दाणी, परतून ये रे श्रीरामा. अरे माझ्या रघुनंदना, नको जाऊ बाळा वना, मज आला प्रेम पाना, कोणा पाजू राघवा. सुमंतजी इतके रडू लागले की आता या माऊलीचं मी कोण्या शब्दात सांत्वन करू. नेहमीच्या सवयीनं घोडे रथ ओढत नेतात महालापुढे. प्रचंड गर्दी. सुमंतजी उभे झाले आणि गर्दीवर रागावले. पाहता काय माझ्याकडे? या पाप्याला मालकाजवळ घेऊन चला. सेवक धावले, सुमंतजीला उतरवलं, आत नेलं. अंगणामध्ये गेलेले सुमंतजी, रडणाऱ्या माय कौशल्याजवळ बसलेली सुमित्रा देवी, लक्ष गेलं. कौशल्या माई, रोना नहीं, क्या अपना सुमंत बाबा आया. ताडकन उठली माय. सुमंतजीनं खाली मान घातलेली आहे, पण आई बाळाच्या भेटीसाठी उतावळी झालेली. सुमंताला विचारलं नाही. ताड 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 चालत राजमहालाच्या बाहेर आली. प्रचंड गर्दी महालाच्या पुढे, रथाच्या भोवताल काहीच लक्ष गेलं. माताजी आल्या म्हणून रथापुढची माणसं बाजूला सरकली. नाना, 25 फुटाहून रथाच्या घोड्यानं माय कौशल्या बघितली आणि आईचं लक्ष पहिलं घोड्याकडे गेलं. 6 दिवसापूर्वी हे पांढरे शुभ्र घोडे होते, आज काळे ठिक्कर पडले. घोडे माय कौशल्येकडे पाहून अशा उलट्या माना हलवायचे. इशारा सेठजी कशाचा? अंदर जा माँ, रथ के पास आना नहीं, सर पटक पटक के रोना पड़ेगा. माता तीनों में से किसी को नहीं लाया. तरी आई रथाजवळ आली, पडदा बाजूला सारला, ब्राह्मण काका आत डोकावलं तर राम नाही, लक्ष्मण नाही, सीता नाही. ज्या आशेवर जगली होती माऊली, आशा संपली. थाड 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 डोकं रथाच्या चाकावर टेंगूळ येईपर्यंत बदलून घेतलं. ती आईची अवस्था पाहून सगळ्या समाज रडू लागला. रडत रडत माय कौशल्या घोड्याच्या पुढे आली. उंच मानेचे घोडे. जशी आई अण्णा पुढे आली ना, मोठा अपराध घडलेला व्यक्ती क्षमा मागण्यासाठी नतमस्तक होतो. दोन्ही घोड्यानं सारख्या जोडीनं माना वाकवल्या त्या माय कौशल्याच्या पुढं.
जशा माना वाकवल्या ना शेठजी, एक हात एका घोड्याच्या डोक्यावर ठेवला आईनं, एक हात एका घोड्याच्या डोक्यावर ब्राह्मण काका, आणि घोड्याच्या तोंडावरून त्या माऊलीनं हात फिरवायला सुरुवात केली. खाली पाहिलं, घळघळ घळघळ धारा घोड्याच्या डोळ्याला लागलेल्या. घोडे बोलत नाही तुलसीजी म्हणतात, त्यांचे अश्रू बोलतात. आणि ते अश्रू आईला सांगत होते, माँ एक दिन रोने से काम नहीं चलेगा, 14 साल रोना ही रोना है माँ, अभागे हम है. भगवान छोटे तो हमारे पीठ पर बैठते थे माँ, जंगल घूमने जाते उस समय पीठ पर बैठकर जाते थे माँ, दुल्हा राजा बने तो हमारे पीठ पर बैठकर सवारी निकली थी माँ. आज तक जिंदगी में खुशी के बारे में हिस्से लिए माँ, लेकिन दुर्भाग्य यह है उस भगवान को वनवास छोड़ने का काम भी हमें पापी जानवरों को करना पड़ा माँ, तो भी हम जिंदे लौट करके आए. इथे तुलसीजीचा एक प्रश्न आहे ब्राह्मण काका, जासु वियोग विकल पशु ऐसे, तो प्रजा मातु पितु जिह यही कैसे. ज्याच्या वियोगानं रामेश्वरजी रथाचे घोडे जर एवढे रडतात, शेठजी त्याच्या मायबापाची काय अवस्था असेल. आणि म्हणून रामेश्वरजी, जगात कुठेही जा, आमच्या देशापेक्षा पैशानं धनवान देश जगाच्या पाठीवर असतील. आताही 2023 मध्ये संस्कारानं संपन्न देश हिंदुस्थान सारखा शोधून सापडायचा नाही. संस्कारानं म्हणजे जिथे भगवंतासाठी माणसं रडली यात नवल नाही, परमेश्वरासाठी जनावर ज्या देशात रडली तो देश हिंदुस्थान आहे. म्हणून लिहावं लागलं, भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. जेव्हा गाई आणि वासरं, द्वापार युगातली घटना, भगवान श्रीकृष्णजी गेले निघून, वासरं भुकेली होती ब्राह्मण काका, सोडली तर गाईला पित नाही, देव गेला. चारा टाकला गाई खात नाही, सगळ्या गायीवर परिणाम झाला. त्यात एक गाय अतिप्रेमाची होती, सगळ्यावरच प्रेम होतं, तिचं नाव आहे पद्मगंधा. पद्मगंधा तुम्ही पाहिली, फोटोमध्ये पाहिली यांना, कारण भगवान वाकडा पाय धरून बासरी वाजवायचे ना, ती चरता चरता पळत यायची पद्मगंधा. आणि तो पाय वाकडा होता ना, त्या पायाचा तळवा आपल्या जिभेनं चाटायची, तिचं नाव पद्मगंधा. आणि त्या गाईचं दही दूध ताक लोणी कृष्णजीला अति आवडायचं, म्हणून माय यशोदा जीव लावून ठेवायची. आणि जेवण वाढताना, कान्हा ये माखन पद्मगंधा का है बेटा? मैंने तो खाते समय पहचान लिया माँ, इतना अच्छा स्वाद मेरे पद्मगंधा के बिना किसी गैया का नहीं हो सकता. एवढं प्रेम. भगवान निघून गेले ना, त्या गायीनं चारा पाणी बंद केला.
गल्ली गल्लीत हमरत फिरायची. देव गेल्यानंतरची गोष्ट. फिरता फिरता नंद पाटलाचा वाडा लागला का ब्राह्मण काका, 4-5 पायऱ्या वर चढायची, दाराजवळ हमरायची गाय, गाय बाहेर हमरायची आणि माय आत रडायची यशोदा. त्या गाईचं हंबरणं ऐकून आई यायची, दार उघडायची आणि त्या गायीची अवस्था बघवल्या जात नव्हती तर पुन्हा दरवाजा लावून रडत रडत वाड्यात आई निघून जायची. जोपर्यंत त्राण त्या गायीच्या देहात तोपर्यंत पद्मगंधा गोकुळात फिरत होती. एक दिवस देहातला त्राण संपला, बसली बसली ती पुन्हा नाही उठली. ब्राह्मण काका काही दिवसांना डोळे बसले, अजून प्राण आहे असं सांगतात. तिच्या पुढून जर कोणी चालत गेलं तर ती ताकद लावून जीभ बाहेर काढायची आणि जिभेचा शेंडा हलवायची. का? भगवान कृष्णाचे चरण चाटायला आतुर झालेली पद्मगंधा. एवढा परिणाम प्रभू विरहाचा ज्या देशात जनावरावर होत असतो तो देश हिंदुस्तान आहे. लक्षात. तिथे गाई वासरं रडत होती, आज घोडे माय कौशल्याजवळ. जासु वियोग विकल पशु ऐसे, प्रजा मातु पितु जिह यही कैसे. माय कौशल्या रडत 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 आतमध्ये जिथे सुमंतजी होते, मध्यरात्रीची घटना आहे. सुमंतानं खाली मान घातलेली आहे आणि माय कौशल्या उभी आहे. सुमंत बाबा खाली मान घालून रडतोय. मी रामाची आई आहे, हा मात आहे, आणि आईच्या नात्यानं माझा एक प्रश्न आहे. बोला आई साहेब. 6 दिवसापूर्वी माझ्या रामाला वशिष्ठ गुरुजींनी नियम सांगितले होते. रामा, हा गुरुजी, उद्या राज्याभिषेक आहे बरं का तुझा, आज जेवायचं नाही, उपवास धरायचा, झोपायचं नाही, दर्भाच्या आसनावर बसायचं. आदल्या दिवशीपासून गुरुजीनं माझा राम उपवासी ठेवला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला, तसाच उपवासी राम माझा वनवासात गेला. अरे मी माय आहे त्याची, आईच्या नात्यानं माझा प्रश्न आहे बाबा, काही खाल्लं माझ्या रामानं? तुम्ही लक्षात घ्या रामेश्वरजी, जेव्हा संध्याकाळी तुम्ही येता तेव्हा तुम्हाला 4 प्रश्न असतात. एक बापाचा, एक मुलाचा, एक पत्नीचा, एक आईचा. अण्णा, पहिला बाप विचारतो कितना कमाया, मुलगा विचारतो कितना बचाया, बायको विचारते कितना लाया. अशिक्षितच असते माय, पण विचारते बेटा कुछ खाया. हे एकच पात्र आहे तुमच्या जेवणाची काळजी घेणार, एकच. पुन्हा नाही.
तुमच्या आईच्या हातचे पदार्थ तुम्ही खाल्लेले असता. साधे पदार्थ असू द्या, पण अमृतासारखी गोडी त्या पदार्थाला असते शेठजी. का? आईनं मुलांच्या करता नुसता स्वयंपाक केला नसतो अण्णा, त्या स्वयंपाकात आपलं प्रेम वतलेलं असते. म्हणून रोटी खाना माँ के हाथ की चाहे जहर हो, रास्ता चलना साफ चाहे फेर हो, सलाह लेना भाई की चाहे बैर हो. पुन्हा नाही, पुन्हा ती गोडी नाही. रामेश्वरजी, एखाद्या वेळेला पदार्थ चांगले झाले तर भाऊ भाऊ तुटून पडतात, काहीच ठेवत नाही आईसाठी. तरी आई सेठजी तांब्याभर पाणी पिऊन किचनमध्ये समाधानानं बसलेली असते. मोठ्या मुलाला संशय येतो की आईसाठी काही राहिलं नाही. मोठा मुलगा किचनमध्ये जातो तर माय तांब्याभर पाणी पिऊन बसलेली. आई, काय बेटा, सगळे आम्हीच खाल्लं ग, भांडे रिकामे आहे, तू उपवासीच आहे, काही नाही राहिलं तुझ्याकरता. नाही बेटा, मी उपवासी नाही. मग तुम्ही माझी लेकर पोटभर जेवला का नाही? त्याच वेळी माझं पोट भरलं बेटा. याला माय म्हणतात, हे लक्षात घ्या. पुन्हा नाही. कौन सी है वो चीज जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है लेकिन माँ नहीं मिलती. तुम्ही किती मोठं व्हा ना रामेश्वरजी, किती मोठं व्हा, तुम्हाला नातवंड असू द्या, पण तुम्ही मागं फिरून पहा, आईच्या दृष्टीनं तुम्ही तिचं लेकरू आहात, हे लक्षात ठेवा. आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्या मातोश्री वारल्या, पण ते गुजरातमध्ये आईच्या भेटीला जायचे. एकदा टीव्हीला दाखवलं होतं, जॅकेट घातलेले पंतप्रधान आणि पांढरी साडी, पांढरे केस, सुरकुत्या पडलेली, चष्मा दोरीनं बांधलेली माय, चिकटून बसले माय लेकरं लहानपण सारखे. ब्राह्मण काका, फुलपत्रावर पाणी दिलं आईनं मोदी साहेबाला. साहेबांनी पाणी घेतलं, पण शेवटचा घोट जरा घाईत घेतल्यामुळे पाणी गालावर उतरलं मोदी साहेबाच्या. जसं पाणी गालावर उतरलं तसंच मायनं आपल्या साडीच्या पदरानं साहेबाचं तोंड पुसून दिलं. तोंड पुसता येत नाही त्यांना, पंतप्रधान आहे भारताचे, पंतप्रधान भारताला आहे, पण मायला लेकरू आहे, हे लक्षात ठेवा. मी त्याकरता आपली वेळ घेतो. तुम्ही किती मोठं व्हा. म्हणून पहिला प्रश्न असतो आईचा, कुछ खाया? कुछ खाया था मेरे बेटे ने? सुमंत रडू लागला. खाने के बारे में पूछ रही क्या माँ? अरे 3 दिन बीते जी बिन जलपाना, 3 दिवस तिघानं पाणी नाही घेतलं.
पण चौथा दिवस निघाला, आम्ही शृंगवेरपूरला गेलो. ते सगळे भिल्ल जमातीचे लोक होते आईसाहेब, भिल्ल जमातीचे. पण त्यातला तो गुहक पाया पडू पडू रडला, काही खा मालक, काही खा मालक. मालक म्हणले, 3 दिवस पाणी नाही घेतलं रे बाबा, नसल घेतलं. आता हे मर्म ऐका रामेश्वरजी, नसल घेतलं पण भिल्ल जमातीचा कलंक संपवण्यासाठी काहीतरी खावं लागेल. म्हणजे अगर आप कुछ नहीं खाओगे भगवान तो चांद सूरज तक इतिहास कहेगा कि दुनिया का बाप भिल्ल के गांव एक रात भूखा सोया था, तो दुनिया के भिल्ल को कलंक लग जाएगा मालिक. अगर कुछ खाओगे तो भिल्ल जमात का गौरव बढ़ेगा. मतलब इतिहास कहेगा 3 दिन भगवान भूखा था, लेकिन भिल्ल जमात में कुछ खिला करके सुलाया था, तो दुनिया के भिल्ल का गौरव बढ़ जाएगा मालिक. म्हणून श्री भगवान फल कछु खाई. सफर कैसी हुई? सफर शृंगवेरपुर तक रथ थामा, बाद में नैया थी और बाद में पैदल गए माँ. रात्री 12चा प्रसंग आहे सेठजी. पायदळ शब्द ऐकला आणि माय कौशल्या आकाशाकडे पाहून रडू लागली रात्री. पहिली प्रार्थना माय कौशल्येनं सूर्यदेवाला केली.
रामाविना अयोध्येची स्थिती, तिथल्या प्राण्यांची, प्रजेची स्थिती काय होती हे आपण आजच्या कथेतून पाहिली. वना जाता रघुनंदना. भेटूयात नव्या कथेसह पुढच्या भागात. तोपर्यंत जय श्रीराम.
सुमंतजीनं खाली मान घातलेली आहे, पण आई बाळाच्या भेटीसाठी उतावळी झालेली. सुमंताला विचारलं नाही, ताड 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 चालत राजमहालाच्या बाहेर आली. प्रचंड गर्दी महालाच्या पुढे, रथाच्या भोवताल काहीच लक्ष गेलं, माताजी आल्या म्हणून रथापुढची माणसं बाजूला सरकली. नाना.